परीट धोबी समाज मंडळ नागोठणे यांच्याकडून विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. नागोठणे रोशन पत्की. ज्येष्ठ समाजनेते, नागोठणे गावचे सुपुत्र, श्री साई भक्त वसई विरार पालघर परीट समाज जिल्हा संस्थेचे सल्लागार आणि ठाणे मुंबई जिल्हा परीट समाज संघटनेचे उपाध्यक्ष श्री राजेंद्र हरिश्चंद्र घाग यांच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आले. शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित रायगड जिल्हा परीट समाज संघटनेचे उपाध्यक्ष श्री चंद्रकांत घाग, श्री शांताराम घाग, तालुका कमिटी सदस्य श्री पुरुषोत्तम घाग, श्री सुभाष घाग, श्री सुदाम घाग, श्री दिनेश घाग, श्री संतोष घाग, श्री गणेश शंकर घाग, श्री भास्कर घाग, श्री सुनील घाग, श्री नितीन घाग, श्री संजय कदम, श्री कल्पेश घाग आदी मान्यवर व समाज बांधव उपस्थित. या सर्वांचे स्वागत शाल आणि श्रीफळ देऊन करण्यात आले. त्याचबरोबर समाजातील ज्येष्ठ आजी श्रीमती निर्मला दत्तात्रय घाग यांचाही वयोश्री सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित सर्व माता भगिनी आणि समाजातील महिला वर्ग आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींचे स्वागत करण्यात आले. महिलांमध्ये प्रामुख्याने सौ शांताबाई घाग, सौ शालिनी घाग, सौ मनीषा घाग, सौ समिधा घाग, सौ वैशाली घाग, सौ कल्याणी घाग, सौ निकिता घाग, सौ अर्चना घाग, सौ प्राची घाग, सौ दीपिका घाग, सौ नेहा घाग, सौ कामिनी सुर्वे, सौ दीपिका सुर्वे, श्रीमती शैला सुर्वे, सौ सरिता कदम, श्रीमती कांचन घाग, सौ कांचन घाग, सौ प्रणिशा तळेकर, सौ सुषमा भास्कर घाग, श्रीमती रंजना तेलंगे इत्यादी माता भगिनी कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पुरस्कर्ते आणि मार्गदर्शक श्री राजेंद्र घाग यांचाही स्वागत आणि सत्कार करण्यात आले. तो श्री सुदामजी घाग यांनी स्वीकारला. श्री राजेंद्र घाग हे मुंबईमध्ये असल्यामुळे या कार्यक्रमात उपस्थित राहू शकले नाहीत, तरी त्यांनी केलेलं सहकार्य आणि योगदानाबद्दल त्यांचे आयोजकांनी धन्यवाद व्यक्त केले आणि अशाच प्रकारे त्यांनी वेळोवेळी नागोठण्यामध्ये उपक्रम घेऊन समाजाला पुढे नेण्यात योगदान द्यावे अशी विनंती त्यांना करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश चंद्रकांत घाग यांनी केले. उपस्थित समाज बांधवांना व भगिनींना आणि विद्यार्थ्यांना श्री चंद्रकांत घाग, श्री सुदाम घाग आणि श्री दिनेश घाग यांनी मौलिक मार्गदर्शन केले.
कार्यक्रमाच्या शेवटी श्री सुदाम घाग यांनी सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रम यशस्वी करण्यात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे पुन्हा एकदा या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी श्री राजेंद्र घाग यांचेही आभार मानले. श्री नितीन घाग यांनी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचेही आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार मानले. शेवटी सर्वांनी नाश्ता करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
परीट समाज नागोठण्याच्या वतीने तुमचं सगळ्यांचं इथे स्वागत करतो. असा कार्यक्रम आपल्या नागोठण्यात आपल्या समाजाच्या माध्यमातून पहिल्यांदाच होते, बरोबर ना सुदाम?
हो.
आणि हा कार्यक्रम आपल्याला आपले गावचे सुपुत्र, सुदाम भाऊंचे चुलते श्री राजेंद्र काका घाग यांच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. तर तो एक हा योगाच्या निमित्ताने आपण इथे आज सर्व उपस्थित झालो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले रायगड जिल्हा कार्यकारिणीचे उपाध्यक्ष आमचे पिताश्री म्हणजे श्री चंद्रकांत घाग, त्याचबरोबर आपल्या परिवारातील ज्येष्ठ श्रीयुत शांताराम काका घाग, त्याचबरोबर तालुका कार्यकारिणी आपली श्री पुरुषोत्तम काका घाग, त्याचबरोबर श्री गणेश काका घाग, भास्कर काका घाग, सुदाम भाऊ घाग, नितीन घाग, सुनील भाऊ घाग, त्याचबरोबर आपले सर्वच कार्यक्रमात माझ्यासोबत असतात ते माझे बंधू दिनेशजी घाग, त्याचबरोबर माझे बंधू संतोषजी घाग, त्याचबरोबर आपण सर्व बसलेल्या सर्व माझ्या काक्या, आजी आणि तुम्ही सगळे विद्यार्थी, परीट समाज नागोठण्याच्या वतीने तुमचं सगळ्यांचं इथे स्वागत करतो. असा कार्यक्रम आपल्या नागोठण्यात आपल्या समाजाच्या माध्यमातून पहिल्यांदाच होते, बरोबर ना सुदाम?
हो.
आणि हा कार्यक्रम आपल्याला आपले गावचे सुपुत्र, सुदाम भाऊंचे चुलते श्री राजेंद्र काका घाग यांच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. तर तो एक हा योगाच्या निमित्ताने आपण इथे आज सर्व उपस्थित झालो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले रायगड जिल्हा कार्यकारिणीचे उपाध्यक्ष आमचे पिताश्री म्हणजे श्री चंद्रकांत घाग, त्याचबरोबर आपल्या परिवारातील ज्येष्ठ श्रीयुत शांताराम काका घाग, त्याचबरोबर तालुका कार्यकारिणी आपली श्री पुरुषोत्तम काका घाग, त्याचबरोबर श्री गणेश काका घाग, भास्कर काका घाग, सुदाम भाऊ घाग, नितीन घाग, सुनील भाऊ घाग, त्याचबरोबर आपले सर्वच कार्यक्रमात माझ्यासोबत असतात ते माझे बंधू दिनेशजी घाग, त्याचबरोबर माझे बंधू संतोषजी घाग, त्याचबरोबर आपण सर्व बसलेल्या सर्व माझ्या काक्या, आजी आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र हो, तुमचं सर्वांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने इथं स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी तुमची सगळ्यांची नावं घेत नाही बरं का, तर तुमची नावं घेतली आणि तुमचा सत्कार केला असं समजा.